बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल काँग्रेस नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी एकेरी शब्दाचा वापर करत त्यांच्याबद्दल अपमानास्पद शब्दांचा वापर केला. याच्या निषेधार्थ सिंधुदुर्ग नगरी इथं नरेंद्राचार्य महाराज यांच्या अनुयायांनी मोर्चा काढला. तसेच विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला चपलांचा मारा करत पायाखाली तुडवण्यात आलं. मोर्चानंतर आपल्या निषेधाचं पत्र निवासी जिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे यांना सुपूर्द करण्यात आलं.
हा जो विजय वडेट्टीवार म्हणून जो काही कोणी आहे ना, त्याने स्वामीजींबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्याची खरोखर तेवढी पात्रता नाहीये. आज जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराजांचे कार्य आहे ते पहिल्यांदा जाणून घ्यावं. रामानंदाचार्य ही पदवी काय हे त्याने समजून घ्यावं. साधू संतांना एकेरी शब्दात बोलणारा हा हिंदू असूच शकत नाही. हा समस्त हिंदू जनतेचा अपमान आहे आणि तो कोणीच खपवून घेतला जाणार नाही.
कालच झालेल्या प्रेसमध्ये कोण कुठला तो काँग्रेसचा नेता आमदार विजय वडेट्टीवार यांनी काल जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याबद्दल एकेरी शब्दाचा वापर करून त्यांनी जगद्गुरू श्रींचाच नाही तर पूर्ण साधू संतांचाच आणि समस्त हिंदू धर्माचा त्यांनी अपमान केलेला आहे. तर त्याची लायकीसुद्धा नाही जगद्गुरू श्रींबद्दल असं बोलायचं. तर त्यांनी जाहीररित्या या बाबतीत जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांची माफी मागायला पाहिजे, नाहीपेक्षा ह्याच्यापेक्षाही जास्त उद्रेक होईल. तो काय कुठला लायकीचा आहे, तो नालायक हरामखोर आहे, ज्याने नागपूरमध्ये माऊलींचा कार्यक्रम असताना नागपूरच्या दौऱ्यावर 3-3 तास रांगेत उभं राहून माऊलींचं दर्शन घेत होता आणि काल त्याची बुद्धी फिरली आणि स्वामीजींबद्दल अपप्रचार केला, त्यांनी एकेरी शब्दात त्यांचा वापर केला. याबद्दल आम्ही समस्त सिंधुदुर्गवासीय त्याचा निषेध करतोय आणि ह्या बाबतीत असं कुठल्याही बाबतीत आम्ही ही गोष्ट आपण खपवून घेणार नाही. हीच त्याला या बाबतीत शिक्षा झालीच पाहिजे आणि त्यांनी जगद्गुरु श्रींची माफी मागितलीच पाहिजे. जय श्रीराम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.